हो ऐका की, पहिला मोबाईल ठेवा त्या आतमध्ये.
हा बोल ना. बोल.
ऐका ना, ऐका ना, मला गाडी शिकायची.
हा बोल. काय?
गाडी.
गाडी?
हा.
गाडी तुला एवढं सोपं वाटलं का सांग बरं?
का नाही सोपं वाटत?
टंगड्या बिंगड्या मोडून घे, शिन्याड्या नको करू जाय.
काय नसतं मोडत तंगडं बिंगडं. अहो ती बाजूची संगी बघा, तिच्या नवऱ्याने तिला गाडी शिकवली, माझ्या समोर अशी जाते तोंड वाकडं करून, मला कसंच तरी वाटतं. मला पण शिकायची.
अगं कशाला हाताने टंगडं मोडून घेती, येड्या नको करू, आपला आराम कर, घरात बस.
अहो काय नसतं होतो, शिकवा ना प्लीज.
तुला सांगितलेलं कळतं का?
नाही.
नाही जमणार म्हणून.
अहो शिकवा ना, असं का करताय?
एकतर मी लोकांची गाडी घेऊन शिकलोय आणि एकदा पडलो होतो, टंगडं मोडलो होतं माझं.
मग तुम्ही शिकलात ना लोकांची गाडी घेऊन, मग तसंच मला पण शिकवा.
तुझं जर टंगडं मोडलं तर काय करायचं? दवाखान्याला कुठून पैसे आणायचे सांग बरं?
काय नसतं मोडत, काय नसतं मोडत तंगडं बिंगडं. तुम्ही शिकवा चांगली, तुम्ही शिकलेत ना.
येड्या नको करू, लाडात नको येऊ, जाय.
नाही तुम्ही शिकवा.
तुला सांगितलं नाही जमणार म्हणून.
असं करणार आहेत का आता?
हा असंच करणार आहे, जाय.
नाही मला शिकायचे. अहो ते बघा ना, म्हणजे कसं होतं माहिती आहे का, असं ते संगी वगैरे जाते ना तिच्या नवऱ्याला घेऊन, तेव्हा मला चांगलं नाही वाटत.
हा
मला पण वाटतं ना माझ्या नवऱ्याने माझ्या पाठीमागे बसावं, मग मी गाडी चालवावी मस्तपैकी.
एक काम कर, गाडी घ्यायला पैसे दे, हा मग तुला गाडी शिकवतो मी.
हम्म. तुम्हाला नाही शिकवायची आहे का मला गाडी?
जाय झोप घरात जाऊन, नाटक आपलं.
परत विचारते, नाही शिकवायची आहे का गाडी?
नाही बोललो ना तुला मी.
ठीक आहे, जाते मी माझ्या माहेरी निघून. मग मला तिकडे हायच शिकवणारे माझे मित्र, माझे मित्र.
काय बोलली? म्हणजे आता तिकडं मित्राकडून गाडी शिकणार का तू?
हो मग तुम्ही शिकवत नाही, मग त्याच्याकडून शिकेन.
काय नका बोलू बावळटवानी, नको जो माहेराला, बघ तुम्ही कोणाच तरी गाडी
चालतंय बघा.
यायला. आणि घरातच बस, जाऊ नको तिकडं.
हम्म चालतंय, जावा आता लवकर.
हा लय नको खुश होऊ, जातो थांब.
हम्म. हो गाडी घेऊनच परत या, कळलं काय? नाही तर येऊच नका.
मैना स्वप्नात येत होती पण अरे गाणं नाही ते.
कोण होती रे?
कोण होती काय कोण होती?
असं होय.
आयला वय रे.
हम्म.
अरे काय दिवस होते येडे, आपण तरुणपणात होतो तेव्हा.
<laughs> आपण नाही, मी मी अजून मी तरुणच आहे.
हा हा तेवढं आहे, पण काय दिवस होते येडे.
<laughs> हा. हा.
हम्म? मस्त सकाळी उठायचो, आपराला चड्ड्या घालायचो, हा मस्त भांग बिंग, हा, इतकाले केस इथून इथं इथं यायचे आपले केस, हा मस्त भांग बिंग गंध चालला ना पहिलवान गावात टाकलाक टाकलाक टाकलाक.
हा. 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 लोक नुसते असे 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 बघायचे आपल्याकडे बघ.
हा पण आता ती मजा नाही राहिली.
नाही रे नाही, आता काय आता.
हम्म.
मग पैलवान, हा मस्त बॉडी बनवली हा.
<laughs> आ चोर बॉडी.
हा दाढी बिडी, हा काय हिरो दिसू राहिले. बर एक काम होतं छोटस.
अरे हा.
हम्म ते तो तोंडावूनच कळलं, आधीच तारीफ करायला लागला ना तर तोंडावूनच कळलं काय काम आहे.
नाही छोटच होत,
हा
हा.
ही गाडी पाहिजे होती.
कोणाला?
मला.
होय, गाडी बिडी मिळणार नाही भाऊ, जपतो आम्ही गाडीला लई.
आ,
हा
हा, अर्धा तास?
फक्त अर्धा तास.
नाही नाही, आपल्याला गावात जायचं नाही का रे आता?
हा गावात जायचं ना आपल्याला.
हा
हा गावात जायचं आम्हाला.
पेट्रोल टाकतो ना मी.
नाही नाही, याच्यात फुल पेट्रोल आहेत.
हा फुल पेट्रोल आहे.
हा
मग तुम्हाला पैसे देतो भाड्यानी.
आज नाही नाही, पैशाची गरज नाही, पैसे खानदानी श्रीमंत माणसं आहेत आम्ही.
हा
हा.
करा ना आता, तुम्ही माझे मित्र आहेत राव.
मित्र म्हणून तर सांगतोय, गाडी नाही मिळणार भाऊ.
हा हा
आता आम्हाला गावात जायचंय. हा, आमचं काम आहे महत्वाचे.
मग एक काम करतो, तुम्हाला गावात सोडतो, मग गाडी घेऊन येतो मी.
हा अं, नाही नाही, आपल्याला तीन तास लागणार आहे गावात, आहे का नाही?
हा तीन तास लागणार आम्हाला, सहसा तीन चार तास लागतील.
हा तेच. आणि हा, आणि दुसरी गोष्ट, या गाडीवर टिबल सीट जमतच नाही.
मग
हम्म हम्म लगेच कुई कुई करते, कुई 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 कुई.
हा हा
मग एक काम करा ना, मला संध्याकाळी द्या ना गाडी गावातून आल्यावर.
हा, संध्याकाळी बी.
संध्याकाळी संध्याकाळी नेमकी दुधाला गाडी जाते ना आपली डेअरीवर.
हा तेच म्हणलं मी, गाडी नाही मिळू शकत भाऊ.
हा धारा काढल्या काही. हा डेअरीला दूध घालावं लागतं, नाहीच मिळू शकत.
हा.
दिली असती.
ए आता लय झाला यायचं, तुला सांगितलं नाही एकदा नाही देत म्हणून गाडी.
हा
हो आपलं माग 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 गाडी पाहिजे गाडी पाहिजे.
ते गाडी कोणालाच देत नाही, त्याच्या फक्त बायकोला देतो, बाकी कोणाला देत नाही.
हा
निघ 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 निघ, चव घालायच्या
निघू वय?
निघा निघा.
आधी निघ, हातान घाल चव घालून घेतो. निघ
हा
नाही देत?
निघ म्हणलं ना तुला. त्याला अजून एक दोन शब्द बोलला तर ते गाडी पडू पडू आणि तुला.
हा, मी लय डेंजर माणूस आहे.
हम्म
नाही येतो, जाऊ द्या मग काय
हा
हा हा
आता.
हा ठीक आहे.
जा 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 जा. अरे जायला फुकटे, अरे कसले बिल लोक येतात रे.
ए हा नाही यार, आपल्याला गाडी मागते इथं आपल्याला काय तर गावात त्याला कोण गाडी देतोय म्हणून म्हणलंय त्याला.
चल ना गावात जायचं होतं ना. असं आहे व्हय. <laughs> गाडीत खरंच पेट्रोल फुल आहे काय?
आईला याच्यात पेट्रोलच नाही म्हणून तर बसलो गपचूप.
संतू भाऊ, फोटो काढा ना आपला दोघाचा. हा मस्त आलाय बरं का. हा.
काय म्हणतो?
काय नाही काय नाही, आपलं असं सहज आलतो, काम नाही काय नाही.
बर.
बरं निवांत आहे ना?
अरे आपण निवांतच असतो.
अं, गाडी नाही लागत ना कुठं?
नाही नाही, गाडी काय लागते आता?
अं, मग मला देतो का एक अर्धा तास फक्त?
अ, ते काय झालंय नेमकं, गाडीत पेट्रोल नाही.
पेट्रोलचं कशाला टेन्शन घेतो तू, दोनशे रुपये टाकतो मी. हा उतर बरं, गाडी दे मला.
अ, ते काय झालंय नेमकं, दुसरं काय झालंय, टाकी चावी हरली.
हा माझं नशीबच खराब आहे राव. ते गावातल्या दोघाकडे गेलतो, ते नाही का बाळून ते काय नाव त्याचं ते तुक्या, त्यांच्याकडे गेलो, पार इज्जत काढली माझी.
हा हा.
गाडी तर दिली नाही पण लई वाट लावली माझी त्यांनी, मला हाकून दिलं तिकडून.
हम्म. अरे तुला कशी गाडी देईन ते? तू आधी ती गाडी घेऊन पडला ना, तो तंगडं मोडलं तो.
हा त्यांचं बरोबर आहे, अं, पण अं, शिकलोय मी आता, मला गाडी लई भारी येते.
हा मग नाही ना, पण पेट्रोल नाही ना गाडीत आणि टाकी चावी हरली.
कधीच नवनी बा बायको मला म्हणली गाडी शिकवा गाडी शिकवा, काय करू राव मी आता, नाही तर ती मला सोडून जाईन.
वहिनीला शिकायची होय गाडी?
हा ना.
हां हम्म, एक मिनिट हा, पेट्रोल चेक करतो किती घे.
नाही पेट्रोल टाकू ना आपण.
हाय पेट्रोल शिकवाय पुरतं हाय.
आहे का?
हा
बरं उतर बरं चल,
आ, उतर म्हणजे
मी जातो ना गाडी घेऊन.
ए मी कोणाकडे गाडी देत नसतोय, मी येणार शिकवायला.
अरे तू कशाला येतो?
मी कोणाकडे गाडीच देत नाही, कस काय येतो म्हणजे?
बरं तुला यायचं का?
हा
बरं चल बस मग, चल बरं लवकर चल.
हाय हाय हा
अय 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 फुकटे हो, गाडी कस काय अडवली आमची?
अरे आमचं सोड, हे फुकट्या तुझ्या सोबत कस काय?
तुम्हाला मित्राची किंमत नाहीये, पण यो आपला अय अय वरी वरी यो आपला खरा मित्र आहे. हा त्याला मित्राची किंमत आहे.
पण मला काय म्हणायचंय, ह्यो सगळ्या दुनियाचा फुकटा याला उगाळला कस काय?
तेच म्हणतोय मी.
हम्म
अरे याच्या वहिनीला गाडी शिकायची होती, म्हणजे माझ्या बायकोला, म्हणून त्यांनी मला गाडी दिली आहे की नाही?
मग
हे आधी नाही सांगायचं मग तुझ्या बायकोला गाडी शिकायची म्हणून तुला गाडी लागती मग.
लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, पार इज्जत काढली माझी, माझं ऐकून घेतलं तुम्ही? हा
ए तुला ना हजार वेळा सांगत होतो, जाऊ नको खाली, जाऊ मेन कारण ऐकत जाय, समाजसेवा करीत जाय, नाही तुला.
अरे अरे मी दिली असती गाडी, तू जर थोडं आणखी बोलला असता तर दिली असती ना.
दिले असते वय, ठोका टाकू का?
हा
तू काय बोलला मला, आम्हाला गावात जायचंय, तीन तास लागते तिकडं.
कुठं जायचं गावात, आम्ही इथंच बसलेलो असतो, हिंडफिरे माणसं आम्ही. हा काय रे?
आता काय करा, गावात ना फिरा,
हा
हा
काय झक मारायची मारा, आमचा रस्ता सोडा.
हा हा
चल ऐ सर चल, ऐ काढ रे गाडी,
अरे काय फुकट्याचे दिवस आले राव.
कर चालू.
ए इकडे इकडे.
तुला हजार वेळा सांगत असतो, हजार वेळा मेन कारण ऐकून घेत जाय. तुला जिथं चव घालायची तिथं घालून ठेवतो.
अरे जाऊ दे, मी काय म्हणतो तुला माहिती आहे का, मी आहे ना हातातून गेलेली बाजी सुद्धा परत आणतो.
हा कसं काय?
अनुभव पाहिजे.
हा हा चल.
चल येऊ द्या, इकडे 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 इकडे. आल्या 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 वहिनी गाडी शिकल्या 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 शिकल्या. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. इकडे वहिनी इकडे वहिनी इकडे.
ऐ उतर खाली,
मी नाही उतरणार, मला गाडी शिकायची.
कान कर पोरीन, खाली उतर, हर बाजूला उतर. तुला अक्कल आहे का? आलतो ना गाडी घेऊन मी.
हो तुमच्याने काय व्हायचं नाही. हे भावाजी बिचारे आले आणि मला शिकवलं पण.
बघा जरा.
असं का?
चला हो, शिकवा भाऊजी.
हा हा चला.
हा चला, तुम्ही पुढे बसा, मी मागं बसतो.
अय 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 माग वा, तुला काय अक्कल आहे का? हा लोकांच्या गाडीवर बसती इकडे.
वहिनीला शिकवली असती गाडी.
खरे माकडं हो, तो मला म्हटलं होता अर्धा तास गाडी द्या, म्हणे नाही नाही मला गावात काम आहे, तीन तास लागतील.
अं. आ, तसं नाही, ते जरा समाजसेवा करायची म्हणल्यावर आम्ही येतो.
हा
हा बाई माणूस म्हंटल तुम्ही येणार, समाजसेवा करणार.
आता बाई माणसाला नाही कसं म्हणावं, आपल्या वहिनीला वहिनीला
हा वहिनी वहिनी
असं का? तुमचे लय नाटक झाले, निघा इथून, चल निघा.
अ, होय. ठीक आहे ठीक आहे.
जातो ना मग, चल रे.
हा चल.
याचे फुकटे,
ए, गाडी घेऊन
गाडी गाडी दोन मिनिटं वहिनी, नंतर हा.
निघ लगेच. ऐ ऐ नंतर निघ बार का नाही पंक्चर करून टाकीन गाडी तुई.
निघतो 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 निघतो.
बस पटक्यान.
चल चल लवकर लवकर चल, गाडी चालू कर, चल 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 चल.
ए सरक बाजूला.
अक्कल आहे का तुला काही?
समजत का तुला काही?
बस ना.
नवरा असताना असं करते? हा, माझ्यासारखा नवरा आहे ना तो आहे माग, कळत का तुला काही? चल शिकू आपण गाडी, चल.
अय अय भाऊ, अय भाऊ भाऊ भाऊ, मी नवरा आहे तिचा, तू नाहीये. चल निघ, तो निघ ना तू, निघ पटक्यान. आणि हे बघ, बस झाला आता, गाडी शिकायची नाही काही नाही. इकडे घर आपलं, गाडी शिकायची नाही काही नाही, पै पै हिंडायचं.
चला
होय पुढं डोक्यातच दगड घाली ना तो आहे मी.
चला चला.